Welcome to Pinshu kitchen. आज आपण कारल्याच्या भाजीची रेसिपी कशी करायची आहे ते बघणार आहोत. साखर आणि गुळाचा वापर न करता आपल्या कारल्याची भाजी कशीच कडू होणार नाही हे मी तुम्हाला पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. बघा, मी पावभर कारले 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे छान चकत्या करून घेत आहे, पतल्या पतल्या अशा गोल अशा पतल्या फोडी केल्या असतात. कारले शिजायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. शक्यतो कारल्याची भाजी करायची असली की बारीकच फोडी करून घ्यायच्या. त्याच्या आतमधलं जाडसर आणि जरड बी मी काढून टाकत आहे. बघा, अशा प्रकारे पूर्ण कारले मी कापून घेतलेले आहे. काही कारल्याचं मी बी ठेवलेलं आहे कारण ते कवळे आहे, त्यामुळे आपले कारले कडू होणार नाही. आणि सर्व कारल्याचं बी काढलं असता त्याच्यातलं पोषक तत्व कमी होते आणि कारले हे फार गुणकारी असते. तर थोडीशी मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे हळद टाकायची, 1 चमचा मीठ, छान मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा मिक्स करून घेतलं तर चालते छान. आता याला आपण अर्धा तास ठेवून देऊया. अशा प्रकारचे कारले बनवले असतात, लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. आता अर्धा तास झालेला आहे, कारल्याला छान पाणी सुटलेलं आहे. छान दोन्ही हाताच्या साहाय्याने घट्ट मोठी पकडून असे कारले पिळून घ्यायचे आहे. मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे. बघा, छान कारले आता मुरले आहे आपले. अशाच प्रकार सर्व कारले पिळून घ्यायचे आहे आपल्याला. छान पिळून घ्यायचं आहे अशाच प्रकारे व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे. तर एवढं पाणी निघालेलं आहे पिळलेल्या कारल्याचं. तर आपण पुढची तयारी करूया. तर मिक्सीच्या भांड्यात एक मीडियम आकाराचा टमाटो टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर, सुक्या खोबऱ्याचे पतले असे तुकडे करून घेतलेले आहे मी, आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या.
1 चमचा जिरं. छान मिक्सरला आता फिरून घ्यायचं आहे वाटण. बघा छान आता मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तर गॅस ऑन करून कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यात 1.5 चमचा तेल टाकत आहे. तर तेल छान तपलेलं आहे, बारीक कापलेला कांदा टाकलेला आहे त्याच्यात. कांदा छान गोल्डन कलर होईपर्यंत फ्राय करायचा आहे. छान कांदा झालेला आहे. आता आपण मिक्सरला बारीक केलेलं वाटण टाकूया. अशा प्रकारची भाजी बनवली असतात भाजी अजिबात कडवट लागत नाही आणि लहान मुलंसुद्धा आवडीनं खातात. आता मी 1 चमचा धनेपूड टाकत आहे, 1 चमचा घरी बनवलेलं लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, थोडीशी हळद. सुरुवातीला आपण हळद लावली होती कारल्याला, त्यामुळे थोडीशी टाकत आहे, व्हिडिओ दाखवत त्याप्रमाणे. 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा धनेपूड. छान आता तेल सुटस तर मसाले 4 ते 5 मिनिट फ्राय करून घेतलेले आहे तेलात. तर हे पिळलेले कारले टाकून देऊ आपण त्याच्यात. टमाटर टाकल्यामुळे आपल्या कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही, ही एक महत्त्वाची टीप आहे. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे एक जीव असं एकत्र. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला, बघू शकता तुम्ही. आता एक प्लेट झाकून ठेवत आहे मी त्याच्यावर. 2 मिनिटांनंतर ती प्लेट काढून घेतलेली आहे आणि छान पुन्हा फिरून घ्यायचं आहे आपली भाजी. तर पुन्हा ती प्लेट ठेवत आहे आणि त्याच्यावर आपण पाणी टाकूया प्लेटवर. असं केल्यामुळे आपल्या भाजीला पाण्याचा वापर करावा लागणार नाही, त्या पाण्याची वाफ खाली होईल आणि आपले कारले छान त्या वाफवल्या जाईल या प्लेटीवर पाणी ठेवल्यामुळे. तर पुन्हा ती प्लेट काढून घेऊया पाणी ठेवलेली. छान आता आपले कारले शिजले गेलेले आहे, ते पाणी फेकून देऊया प्लेटीवरचं. बघा आपले कारले 7 ते 8 मिनिटात छान वाफवले गेले आहे. मधामधात उघडून बघायचं आहे पाणी प्लेटवर झाकून ठेवल्यानंतर. एकदम छान आपली कारल्याची भाजी टेस्टी झालेली आहे. आता गॅस बंद करून मी पुन्हा झाकून ठेवली होती 2 मिनिट.
कोथिंबीर सोडूया. खूप छान भाजी झालेली आहे आपली, एकदम छान झालेली आहे भाजी, कशीच कडू लागत नाही. तुम्ही एकदा अशा प्रकारची बनवून बघा, चवीला पण खूप छान लागते. तुम्ही जर अशा प्रकारची भाजी बनवली तर लहान मुलं खूप आवडीनं खातात. तुम्हाला भाजी आवडली असेल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. इथे मी गूळ आणि साखरचा वापर केला नाही.